मी भाजपात प्रवेश करणार, स्वतः एकनाथ खडसेंची कबुली. sharad pawar यांच्याबद्दल भावनिक वक्तव्य सुद्धा त्यांनी केलं. भाजप प्रवेशाच्या चर्चेवर आज अखेर एकनाथ खडसे यांनी स्वतः खुलासा केला. मी भाजपमध्ये प्रवेश करणार आहे असे एकनाथ खडसे म्हणाले आहेत. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्याबद्दल भावनिक वक्तव्य केलं. शरद पवारांनी आपल्याला संकट काळात मदत केली, त्यांचा मी ऋणी राहीन असं एकनाथ खडसे म्हणाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार एकनाथ खडसे आता पुन्हा स्वगृही भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. खडसे यांनी काही दिवसांपूर्वी दिल्ली वारी केल्याची बातमी समोर आली होती. त्यानंतर त्यांनी आपले भाजपच्या प्रवेशश्रेष्ठींसोबत चांगले संबंध असल्याचे म्हटलं होतं. त्यानंतर गेल्या 2 दिवसांपासून एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाच्या सातत्याने चर्चा सुरू होत्या. या चर्चानंतर आज अखेर एकनाथ खडसे यांनी या चर्चांवर मोठा खुलासा केलेला आहे. मी भाजपमध्ये प्रवेश करणार आहे अशी कबुली सुद्धा एकनाथ खडसे यांनी दिलेली आहे. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्याबाबत भावनिक वक्तव्य सुद्धा केलं. मी sharad pawar यांचा ऋणी राहीन, मला त्यांनी संकट काळात मदत केली. येत्या 15 दिवसात दिल्लीत भाजपात प्रवेश करणार असं एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे. तर यामध्ये नेमकं काय म्हणाले एकनाथ खडसे? भाजपचे केंद्रीय अध्यक्ष JP Nadda यांची मी भेट घेतली, भाजपमध्ये प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली, त्यानुसार मी भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. येत्या 15 दिवसाच्या आत हा प्रवेश व्हावा अशा स्वरूपात माझा प्रयत्न आहे. चंद्रपूरच्या सभेत वगैरे माझा भाजप प्रवेश नाही, माझा भाजप प्रवेश हा दिल्लीच होणार आहे. दिल्लीला केंद्रीय नेतृत्वाकडून मला ज्या दिवशी बोलावणं येईल त्याच दिवशी मी भाजपचा प्रवेश कार्यक्रम पार पडेल अशी माहिती एकनाथ खडसे यांनी दिलेली आहे. भाजपमध्ये येण्यासाठी माझा प्रयत्न कधी नव्हता, पण भाजपमध्ये जुने कार्यकर्ते नेत्यांशी चर्चा करत असताना तुम्ही पक्षात परत आले पाहिजे 4 ते 5 महिन्यापासून होतं अशा प्रकारची इच्छा व्यक्त केली होती. तेव्हापासून चर्चा सुरू होती असा खुलासा एकनाथ खडसे यांनी केला आहे. दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या जडणघडणीमध्ये माझं योगदान राहिलेलं आहे. अनेक वर्ष मी या घरात राहिलो आहे. 40-42 वर्षाच्या भाजपमध्ये मी राहिलो, त्यामुळे माझं लगाव जाण्याचा होता. काही कारणासाठी माझी नाराजी झाली, त्यामुळे मी या पक्षातून बाहेर पडलो होतो. माझी नाराजीची तीव्रता कमी झाली म्हणून मी माझ्या पक्षात जातोय असं स्पष्टीकरण सुद्धा एकनाथ खडसे यांनी दिलं आहे. माझ्या पक्षप्रवेशाने कोणाचीही नाराजी नाही, मी सर्वांना घेऊन चालणार आहे. माझ्याविषयी कोणाची नाराजी असेल तर मी दूर करण्याचा प्रयत्नसुद्धा करीन. माझी नाराजी कमी झाली त्यामुळे मी निर्णय घेतला. मला तुरुंगात टाकायचा कोणालाही धाक माझ्या मनात नव्हता. मी जमिनीवर आहे, त्यामुळे मला परमनंट जामीन मिळाला आहे, त्यामुळे केस चालत राहील आणि मला कोणी उठून जेलमध्ये टाकेल अशी परिस्थिती आज तरी नाही. या संदर्भात मी निश्चित आहे असं एकनाथ खडसे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. जय महाराष्ट्र.